नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवूया कुळदाची पिठी. तर हे बघा, मी इथे पीठ घेतलं आहे प्लेटमध्ये आणि पाण्यात टाकले आणि चमच्याने व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेतले. पाण्यामध्ये गुठळी न राहता व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं. पण त्या कुळदाविषयी जर बोलायचं झालं ना, तर कुळीद 2-3 प्रकारचे येतात. तर त्याच्यातला आपण गावठी जो प्रकार येतो, जो गावात मिळतो ना, तर तो चविष्ट असतो. मग त्यातले कुळीद निवडायचे. नुसते कुळीदच नाही तर ह्याचं भाजणं पण तेवढंच डिपेंड आहे, तेव्हाच पिठी टेस्टी होते. नाहीतर कुळदाचं पीठ सगळ्या वाण्यांपासून अगदी गावात पण बऱ्याचशा बायका विकतात, बचत गटामध्ये मिळतं. पण जी मी पिठी बनवते आहे ना, ह्याची चवच वेगळी आहे. आणि असे कुळीद ना माझे एक नंबर भाजण्यात म्हणाल तर पप्पा भाजायचे कुळीद, त्याच्यानंतर आई पण छान भाजायची कुळीद. आणि सेम ह्या दोघांची कॉपी माझ्या गावात एक बाई आहे, तर ती विकत पण पीठ देते आणि कुळीद भाजून पण देते. तर आम्ही ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे कुळीद पण तिच्याचकडून भाजून घेतो आणि कधी कुळीद आमच्याकडे नसतील आणलेले तर आम्ही पीठ पण तिच्याचकडून विकत घेतो. आणि तिच्या कुळथाची म्हणजे जी पिठी असते ती तुम्ही काय खाल आणि त्याची चव एक वेगळीच असते. आता बघा, मी इथे पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे, फोडणीमध्ये कांदा, लसूण, ओली मिरची, लाल तिखट टाकले आणि हळद टाकली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ओली मिरचीचीच बनवायची तर तुम्ही लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल, आणि नुसती मसाल्याची बनवायची आहे तर नुसता मसाला टाकला तरीसुद्धा चालेल. असंही म्हणजे हे सगळे प्रकार मी ह्या पिठीमध्ये वेगवेगळे आज ओली मिरचीची, उद्या मिक्स ओली मिरची मसाला अशी बनवते. तुम्ही बनवू शकता. जेवढी घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी घालू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि तुम्हाला खोबरं पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही खोबरं ह्याच्यात टाकू शकता. मी नाही टाकलं आहे कारण खोबरं टाकतात ह्याच्यात खूप जणं, काही जणं कोथिंबीर पण टाकतात, पण मला सिंपल पाहिजे होती. म्हणजे जेवढं फोडणीला पाहिजे ते मी टाकलं. घट्ट पातळ जेवढी पाहिजे तेवढी ठेवली, आम्हाला घट्टच लागते. आणि छान अशी उकळी काढली त्याला 5 मिनटं आणि मस्तपैकी गरमागरम भाताबरोबर आम्ही ही घेतली. आता ह्याच्याबरोबर भाजी जी लागते ती शेवग्याची भाजी जी असते ती टेस्टी लागते. आणि दुसरं म्हणजे कोकणात आमच्या आवडीने खाल्लं जातं ते सुखा मासा म्हणजे सुकट. तर आम्ही काल सुकटच भाजलेलं, रविवार होता, खूप पाऊस होता, त्याच्यामुळे मस्तपैकी जेवणाचा घरातच आम्ही बेत केला. आणि पिठी भात आणि सुकट, काय तुम्ही डबल जेवणार. रोज आपण कमी जेवतो, त्याच्या दुप्पट पिठी भाताबरोबर आपण जेवू. तर इतकं छान बेत झालेला. तर इथे अशी आपली कुळदाची पिठी तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, इथे असं मस्तपैकी आपलं जेवण तयार झालेलं आहे. या जेवायला. धन्यवाद.